त्या उभाट्याचा नेता आला होता त्यांच्या समोर हा काय बोलतो बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का आए राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन तो मी देऊन लागली का त्याला नोकरी <laughs> माझ्या गावातील माझे वडीलधारी असतील तरुण असतील देव धर्म मानणारा हा माझा मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे अरे ह्या काँग्रेसवाल्यांनी आपल्या देवाची आपल्या रामाची ये टिंगल टवाळी करायची हे मंदिर कधी बांधणार हे कसे बांधणार आम्ही पण बघू आणि तुमच्या डोळ्यासमोर या देशाचा वाघ पंतप्रधान श्री नरेंद्र मंदिर मोदीने देशामध्ये बांधून दाखवलं त्या हजारो कारसेवकांनी ज्यांनी आपलं आयुष्य या राम मंदिरासाठी अर्पण केलं ते फक्त त्या दिवशी माझ्या रामाची मूर्ती जेव्हा त्या मंदिरामध्ये दिसली आपल्या डोळ्यामध्ये जो अश्रू आला तो अश्रू तुम्ही सात तारखेला मतदान करताना तुम्ही विसरू नका हे आपल्या आस्थेचा विषय अरे जय श्री राम बोलल्यावर आपल्या अंगावर जो शहारा येतो हे आपल्या आत्मीयतेचा आपल्या धर्माचा आपल्या संस्कृतीचा विषय हा निवडून आलेला उमेदवार माझा माझी खासदार हा आपल्या देवाची टिंगल नसतो धर्माची टिंगल करतो तुम्ही बघा त्याच भाषण त्या उभाटाचा नेता आला होता त्यांच्या समोर हा काय बोलतो बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का अरे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन तो मी देऊन लागली का त्याला नोकरी <laughs> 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 माझ्या धर्माबद्दल देवाबद्दल बोलू नको राहुल गांधीच हुजरेगिरी करायची करायची आहे तिथं जो कर हा धाराशिव जिल्हा हे सुळजापूर तालुका आणि होरटी गाव हे नरेंद्रबाई मोदी आणि हिंदू धर्माला मानणारं गाव आहे <laughs> मिलिंदी पाटील साहेब आज व्यासपीठावर आहेत मला साहेबांना विचारायचंय साहेब हा विरोधी उमेदवार मागच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने निवडून आला का नाही आला मान्य केलं मोदीची कृपा झाली नाही नाही साहेब असं नाही त्याच आता म्हणणं आहे की कोण मोदी हो मी <laughs> तर एवढा वर्ल्ड फेमस आहे त्या डोनाल्ड ट्रम्पला पण मी मागे टाकेल अरे <laughs> तुझी लायकी काय सकाळी तुझा तोंड आरशामध्ये बघ आणि स्वतः तोंडात आरशात बघून सांग की मी मोदींमुळे निवडून नाही आलो अरे ज्या पंतप्रधान श्री भाई मोदींवर विश्वास ठेवत दोन हजार एकोणीस ला तुला निवडून पाठवलं लोकसभेमध्ये जाऊन ह्यांचं पहिलं भाषण काय साहेब मी निवडून आलो मोदींमुळे आणि आज त्या मोदीजींची टिंगल हा करतोय आज म्हणतोय मोदीजींमुळे मी नाही निवडून आलो मग तुझं तोंड बघून लोकांनी मतदान केलं <laughs> ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका